रसिक हो, नमस्कार. Kahi shravniya या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. या माझ्या चॅनेलवरून उत्तम साहित्य आपणासारख्या चोखंदळ रसिकांपुढे आणण्याचा माझा प्रयत्न असतो. आजही मैत्री आणि कृतज्ञता ही मूल्य जपणारी एक सुंदर कथा सादर करते आहे. शीर्षक आहे पेशा. ही अनुवादित कथा आहे स्वाती दाढे यांची. अभिवाचक नेहा पुजारी. कथा पेशा. मी कधीच माझ्या मुलींना सांगितलं नाही माझा पेशा काय आहे ते. माझ्यामुळे त्यांना लज्जित व्हावं लागू नये असंच मला वाटतं. जेव्हा माझी छोटी मुलगी मला विचारते मी काय काम करतो, तेव्हा अतिशय संकोचानं मी सांगतो, मी एक कामगार आहे. मी रोज कामावरून घरी परत जायच्या आधी पब्लिक टॉयलेटमध्ये जाऊन स्नान करतो, ज्यामुळे मुलींना कशाही प्रकारे कळू नये मी काय काम करतो ते. माझ्या मुलींनी शाळेत जावं, खूप शिकावं असं मला वाटतं. त्यांनी सन्मानानं ताठ मानेनं लोकांसमोर उभं राहावं अशी माझी इच्छा आहे. मला सगळेजण जसं खालच्या तिरस्काराच्या नजरेनं बघतात, माझ्या मुलींकडे लोकांनी त्या भावनेनं त्या नजरेनं बघू नये अशी काळजी मी घेतो. माणसं कायम आमचा अपमान करतात, तसं जिणं त्यांच्या वाट्याला येऊ नये अशी माझी तीव्र इच्छा आहे, तसा प्रयत्न आहे. मी माझ्या उत्पन्नाचा प्रत्येक पैसा माझ्या मुलींच्या शिक्षणासाठी खर्च करतो. मी कधीच नवीन कापडं माझ्यासाठी खरेदी करत नाही, तर त्याच पैशांनी त्यांची नवीन पुस्तकं खरेदी करतो. मी माझ्यासाठी त्यांच्याकडून ज्याची अपेक्षा करतो ते म्हणजे फक्त प्रेम, सन्मान. मी एक सफाई कामगार. मोठ्या मुलीच्या कॉलेजमध्ये प्रवेश घेण्याच्या अंतिम तारखेपर्यंत मी प्रवेश फी जमवू शकलो नाही. त्या दिवशी निराशेनं मी कोणतंच काम केलं नाही. कचऱ्याच्या ढिगाजवळ खाली मान घालून नुसताच बसून राहिलो. खूप प्रयत्न करत राहिलो डोळ्यातलं पाणी लपवायचा. त्या दिवशी कोणतंही काम करण्याची शक्ती नव्हती माझ्या अंगात. माझ्या सहकाऱ्यांनी मला तसं बघितलं, पण कोणीही माझ्याशी बोलायला पुढं आलं नाही. मी अजूनच निराश झालो. विदीर्ण हृदयानं म्लान होऊन बसलो. घरी गेल्यावर जेव्हा मुलगी फीबद्दल विचारेल तेव्हा काय उत्तर द्यावं याचाही विचार करू शकत नव्हतो मी. मी जन्मानच हतभागी, कमनशिबी, दरिद्री. माझ्यासारख्या दुर्भागी माणसासोबत कधीही चांगलं होणार नाही असेच विचार मनात थैमान घालत होते.
काम संपल्यावर माझे सगळे कामगार मित्र माझ्याजवळ आले, जवळ बसले आणि विचारू लागले की मी त्यांना माझा मित्र मानतो की नाही. मी काही बोलायच्या आधीच त्यांनी त्यांचा एक दिवसाचा पूर्ण रोजगार माझ्या हातात ठेवला. मी अगदी स्तंभित झालो आणि ती सर्व रक्कम घ्यायला नकार देऊ लागलो. तेव्हा उलट मला ते म्हणाले, हे बघ, तू हे पैसे घ्यायलाच हवेत. आम्ही सर्वजण आजच्या दिवशी उपास करणार आहोत. तुझ्या मुलीला कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळायलाच हवी. मी काहीच बोलू शकलो नाही. त्या दिवशी मी घरी जाण्यापूर्वी रोजच्यासारखं स्नान केलं नाही. सफाई कामगार म्हणूनच गर्वानं, अभिमानानं घरी गेलो. आता सगळं काही बदललंय. माझी मोठी मुलगी लवकरच विश्वविद्यालयाचं शिक्षण पूर्ण करेल. ती पार्ट टाईम नोकरीही करते. शिवाय तिघीही मुली ट्युशन्स घेतात. मला ते आता काहीही काम करू देत नाहीत. पण कधीतरी मोठी मुलगी मला माझ्या जुन्या कामाच्या ठिकाणी घेऊन जाते. मला आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना काय काय नवे नवे पदार्थ खाऊ घालते. ते हसून विचारतात, का गं बाई, तू अशी अधूनमधून येऊन आम्हाला खाऊ का घालतेस? ती हात जोडून उत्तर देते, त्या दिवशी तुम्ही सर्वांनी माझ्यासाठी उपास केलात म्हणून मी शिकू शकले, या जागी पोहोचू शकले. मग मी का बरं येऊ नये तुम्हाला भेटायला? तुम्ही सर्वांनी प्रार्थना करा की एक दिवस असा येऊ दे की मी रोज तुम्हा सर्वांना पोटभर खाऊ घालू शकेन. आता मला अजिबात असं वाटत नाही की मी एक गरीब हतभागी माणूस आहे, ज्याला अशा सोन्यासारख्या मुली आहेत, काळजी घेणारे जीवाभावाचे मित्र आहेत. तो दरिद्री कमनशिबी कसा बरा असेल? एका सुंदर बंगाली कथेचा हा अनुवाद केला आहे स्वाती दाढे यांनी. रसिक हो, आपण व्हिडिओला दिलेला प्रतिसाद अमूल्य आहे. आपल्या प्रतिसादामुळे उत्तम उत्तम कथा, लेख, कविता सादर करण्याचा उत्साह वाढतो. त्यामुळे कथा, अभिवाचन आवडलं असेल तर जरूर कमेंट करा, व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.